चालू केलं का? हां. मंडळी नमस्कार. खिलार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. कारण का खिलार दुनियेमधल्या वास्तव गोष्टी आपल्यापर्यंत पोचल्या पाहिजे, आपण वास्तव जागं झालो पाहिजे. आणि वास्तव गोष्टी जोपर्यंत कळत नाही त्या तोपर्यंत तुम्ही वास्तव गोष्टीला सुरुवात करत नाही आणि मूळ स्वरूपाची गोष्ट तुम्हाला समजत नाही. तर हे मी का सांगतो वेळेवरती, कारण इथून पुढं या जगात, या खिलार दुनियेत बऱ्याच गोष्टी येत राहणार आहेत. खिलार पालकही भरपूर होणार आहेत, फोटोग्राफरही भरपूर होणार आहेत, व्हिडिओग्राफरही भरपूर होणार आहेत. मात्र त्यातून आपल्याला कुठंतरी स्थिर थांबता आलं पाहिजे. यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करा म्हणून वेळेवर सांगतोय. कारण का या चॅनलमधून जेवढं रियालिटी दाखवतोय ती रियालिटी तुम्हाला तुमच्या आयुष्यातलं वळण एक चांगल्या प्रकारे लावून देणारं वळण आहे. तर मी ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी एक दोन शब्द 2 मिनटं मी व्यक्त होतो. कारण का जिथं मला खात्रीनं आत्मविश्वासानं त्या गोष्टीबद्दल माहिती आहे तर त्या गोष्टी जगापुढं मांडायला मला एक आनंद होतो आहे. तर ज्या ठिकाणी आलो आहे मी आज नीलेश धिवार साहेब पांगारे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी आलो आहे. त्यांच्याकडे खिलार आहेत. मात्र या पावसाच्या दिवसातसुद्धा किंवा ह्या किचकिचीच्या वातावरणातसुद्धा मी खिलार बघणे, परत त्यांचं ॲनालिसिस करणं किंवा त्यांची आईबाप म्हणा, वंशावळ म्हणा, खान म्हणा, ह्या गोष्टी बघण्यासाठी मी खूप धडपड करतो आहे. आणि त्या धडपडीमध्ये जे खात्रीचे सापडत आहेत, जे मिळत आहेत खात्रीचे, तर ती बातमी तुमच्यापर्यंत पोच करायला मी वेळेवरती नोंद करतो आहे. तर खिलार वळू मालकांना एक माझा विनंती आहे सर्वांना, तर खिलार कितीही खराब असू द्या किंवा खिलार बारीक असू द्या किंवा खिलार मोठा असू द्या, हा प्रत्येकाचा भाग वेगळा आहे. मात्र खिलार हा वंशातला असावा, खाणीचा असावा, मूळ आय आणि मूळ बाप माहिती असावी आणि असा बैल गाईला भरवण्यासाठी भरवू शकता. तर पांगारे या गावात हा खिलार वळू म्हणून ते सध्या वापरत नाहीत. मात्र आज आपण त्यांना जर पाठिंबा दिला, सहकार्य केलं किंवा त्यांना जर समजलं नाही आपल्याकडे हे आहे, कारण एकमेकाला पाठिंबा दिल्याशिवाय, एकमेकाला सपोर्ट केल्याशिवाय सुद्धा ती गोष्ट मोठी होत नाही. ही कळकळीची विनंती करून सांगतोय. आणि पांगारे या गावात मूळ स्वरूपाचा सिद्धापूर खाणीचा गाई भरवून घेण्यासाठी हा बैल उपलब्ध आहे. अजून अंडू आहे, बडवलेला नाही. आणि त्यांनाही विनंती केलेली आहे की हा बैल शेवटपर्यंत बडवायचा नाही म्हणून. ठीक आहे, बोलेल तेवढं कमी, सांगेल तेवढं कमी, खाणीबद्दल म्हणा, वास्तव स्वरूपाबद्दल म्हणा, जेवढं मला सांगायचं आहे, जेवढं मला बोलायचं आहे तेवढं मी बोलतोय. आणि त्यानंतर जे काही घ्यायचं आहे आणि